नमस्कार, Bramhandnayak shiv या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवदिवाळी म्हणजे काय आणि ही देवदिवाळी कधी आहे आणि देवदिवाळीचे काय महत्त्व आहे आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रात ही देवदिवाळी कशी साजरी केली जाते याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर देवदिवाळी देवदिवाळी म्हणजे मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस म्हणजेच देवदिवाळी किंवा मोठी दिवाळी. या दिवशी कुलदैवत, ग्रामदैवत यांना भजण्याचा तो दिवस असतो. त्याच दिवशी मल्हारी नवरात्रही सुरू होतात. या दिवशी महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मोठी यात्रा भरते. मासाना मार्गशीर्षोहम या वचनाने गीतेत मार्गशीर्ष महिन्याचा गौरव केला आहे. त्या महिन्याच्या पौर्णिमेस किंवा मागे पुढे मृग शीर्ष नक्षत्र असते. केशव ही त्या महिन्याची अधिदेवता आहे. त्याच महिन्यात वद्य पक्षात धनुर्मासास सुरुवात होते. मकर संक्रांतीपर्यंत रोज सूर्योदयाबरोबर देवाला आणि सूर्याला गुळपोळी, खिचडी, बाजरीची भाकरी, लोणी असा नैवेद्य दाखवतात व सर्वजण सकाळीच भोजन करतात. तर मार्गशीर्ष महिन्याचा पहिला दिवस म्हणजेच देवदिवाळी किंवा मोठी दिवाळी. मुख्यतः चित्तपावनामध्ये कुलदैवत, ग्रामदैवत यांना भजण्याचा तो दिवस असतो. चित्तपावनामध्ये त्या दिवशी प्रामुख्याने वडे, गारग्यांचा किंवा आंबोळीचा नैवेद्य असतो. प्रत्येक कुटुंबानुसार नैवेद्याची संख्या वेगळी असते. गावातील मुख्य देवता, इतर उपदेव देवता, महापुरुष, वेतोबा, ग्रामदेवता इत्यादींना हे नैवेद्य दाखवले जातात. त्याचबरोबर काही कुटुंबात पितरांसाठीही वेगळा नैवेद्य बाजूला काढून ठेवतात. त्यामुळे नैवेद्याच्या पानाची संख्या सतरा, चोवीस किंवा नऊ अशी कोणतीही असते. तर त्याच दिवशी मल्हारी नवरात्रही सुरू होते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्टीपर्यंत म्हणजेच चंपाषष्ठीचे नवरात्र असते. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात व भक्तिभावाने साजरा होतो. कुलाचाराप्रमाणे पूजेत सुगट व टाक असतात. नवरात्राप्रमाणेच रोज माळा वाढवत घाटावर घाटावर लावायच्या असतात. सहा दिवस नंदादीप लावतात. तर मनीसूर आणि मल्लासूर दैत्यांचा संहार करण्यापूर्वी श्री शंकराने मार्तंड भैरव अवतार धारण केला होता. त्या युद्धात विजयासाठी त्याच दिवशी सप्तर्षींनी एक प्रतिष्ठान स्थापले व त्यावर ते रोज एक माळ चढवत होते. सरतेशेवटी शंकराचा विजय झाला म्हणून देवांनी मार्तंड भैरवावर भंडारा उधळला. त्यावर चंपा फुलांची वृष्टी केली. तो दिवस शुद्ध षष्टीचा होता म्हणून त्याला चंपाषष्ठी असं म्हणतात. तर चंपाषष्ठीला नवरात्र उठते अशी आहे त्यामागील कथा.
तर नैवेद्याला ठोंबरा, कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, पुरणपोळी असे पदार्थ करतात. गव्हाच्या ओंब्या, हुरडा, तीळ व गूळ हे पदार्थ एकत्र करून त्याचा दिवा करतात व त्यात फुलवात लावतात. नैवेद्यापूर्वी तळी भरतात. तामणात विड्याची पाने, पैसा, सुपारी, भंडारा व खोबरे ठेवून येळकोट येळकोट जय मल्हार असे म्हणून तामण तीनदा उचलतात. त्यालाच तळी भरणे असे म्हणतात. ताम्हण उचलताना प्रत्येक वेळी भंडारा भरलेली खोबऱ्याची वाटी मोडतात. दिवटी बुधली घेऊन आरती केल्यानंतर देवळाच्या दिशेने चार पावले जाऊन देवाला ओवाळतात व पुन्हा भंडारा उधळतात. नंतर दिवटी दुधाने शांत करतात, म्हणजेच विझवतात. ती दिवटी दुधामध्ये विझवतात. नैवेद्य झाल्यावर कुत्र्यासही घास देतात. चातुर्मासात कुलाचाराप्रमाणे घट घटस्थापना, नंदादीप, खंडोबाची पूजा, मल्हारी महात्म्याचा पाठ, एक भुक्त राहणे, शिवलिंगाचे दर्शन, सवाष्ण ब्राह्मण भोजन, भंडारा उधळणे इत्यादी गोष्टी करतात. चातुर्मासात वर्ज्य केलेले वांगे चंपाषष्ठीपासून खाण्यास सुरुवात करतात. काही लोक चातुर्मासात वांगी खात नाहीत, तर या चंपाषष्ठीपासून वांगी खाण्यास ते लोक सुरुवात करतात. खंडोबा हे ज्यांचे कुलदैवत आहे त्यांच्याकडे मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठीपर्यंत चंपाषष्ठीचे नवरात्र असते. काहीकडे पंचमीच्या दिवशी बाजरीच्या पिठाचे पाच दिवे व दोन मुटकी करून देवाला ओवाळतात. नंतर तेच दिवे देवासमोर जी बाजरीची रास केलेली असते त्यावर ठेवतात. चंपाषष्ठीला देवांची पूजा करून नैवेद्य दाखवतात व नंतर नवरात्र उठते. त्या सहा दिवसात मल्हारी महात्म्य या ग्रंथाचे वाचन करत असतात. तर अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये देवदिवाळी ही साजरी करतात. या देवदिवाळीपासून खंडोबा यात्रा सहा दिवस म्हणजे चंपाषष्ठीपर्यंत सुरू होते. सहा दिवस हे खंडोबाचे नवरात्र सुरू होते. या दिवशी खंडोबापुढे गोंधळही घालतात. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.